नमस्कार मित्रांनो, परंपरा गावाची या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आपला सर्वांचा लाडका रुत्सम व सप्त हिंदकेसरी बकासुर सध्या तुफान फॉर्ममध्ये आहे. महाराष्ट्रात धुमाकूळ घालतोय. सध्या सलग पाच मैदानात यावर्षी गुलालात राहिला. पण मित्रांनो, आजचा विषय आहे बकासुर मुंबईत बिनजोडसाठी सज्ज झाला आहे. मागे एकतीस डिसेंबरला मुंबईला बकासुर आपला हारला नव्हता, तर हरवला होता. तुम्ही नंतर सर्व दृश्य बघितले असणार. त्यानंतर पुन्हा एकदा मुंबई गाजवायला बकासुर येतोय मित्रांनो. तीन फेरे मैदान आणि बिनजोड शर्यत यामध्ये खूप फरक आहे मित्रांनो. बिनजोडला मुंबईत खूप पब्लिक असते, त्यामुळे सातारा, पुणे, सांगली किंवा इतर जिल्ह्यातील नंदी मुंबईत जास्त येत नाही. पण आपला बकासुर मोठमोठ्या बिनजोडसाठी येत असतो. मित्रांनो, मुंबईत आता दोन बिनजोड शर्यतीची मोठी मैदानं आहेत. एक मैदान चोवीस तारखेला ओवले येथे आणि दुसरं मैदान सव्वीस तारखेला मानाचं मैदान असं देसाई येथे. मग नक्की बकासुर कोणत्या मैदानात येईल? तर मित्रांनो, बकासूरचे मुंबईचे मालक सचिन शेठ घरत हे ओवलेचे आहेत. त्यामुळे बकासूरसाठी ओवले अड्डा म्हणजे घरचं मैदान झालं. गेल्या वर्षी बकासूर आणि मोठा सोन्याने मथुर महबूब विरुद्ध ह्याच ओवले मैदानात बिनजोड शर्यत जिंकली होती. काय थरार होता तो, त्या शर्यतीचा काय थरार होता तुम्ही सगळ्यांनी अनुभवला असेल. म्हणून हिंदकेसरी बकासुर चोवीस तारखेला ओवले मैदानात म्हणजे घरच्याच मैदानात शंभर टक्के येणार आहे. माझं ह्याबाबत मालकांशी बोलणं झालेलं आहे मित्रांनो. जरी हिंदकेसरी बकासुर तीन लाखाच्या तेवीस तारखेच्या निमसोड मैदानात तीन फेरे मैदानात पलत असला तरी चोवीसला ओवले मैदानात एका फेरासाठी शंभर टक्के बकासुर येणार आहे. बकासूरची शर्यत कोणासोबत, तर ती मैदानातच कोणासोबत पण घेतली जाणार आहे. आणि सव्वीसला देसाई मैदान, या मैदानात अजून नक्की नाही मित्रांनो, पण चोवीसला शंभर टक्के येणार आहे. जर ही माझी व्हिडिओ आवडल्यास माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.